हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है।
कल या फौज से कौन कौन थे जो फितूर थे तुम्हारे साथ?
एकच नाव सांगेन,
एक ही काफी,
तुझा बेटा अकबर.
पार्वती पतये हर हर महादेव.
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल सकल हिंदू समाजाच्या वतीने आज सतरा तारखेला छत्रपती संभाजी महाराजांच्या समर्थनमध्ये सन्मानमध्ये ज्या क्रूर पद्धतीने या औरंग्याने आमच्या मंदिराची तोडफोड केली, काही हिंदू धर्मांचे धर्मपरिवर्तन केले, नाईलाजाने हिंदू समाजातील महिलांवर अत्याचार केले आणि अनेक मंदिरं फोडली. जेजुरीचा असेल, कोर्टी सोमनाथाचा असेल, काशी विश्वेश्वराचा आजही आज बघता आपण, मथुरेमधले सुद्धा असेल, अशा अनेक मंदिरे या औरंग्याने उद्ध्वस्त केली. या सन्मानामध्ये त्या औरंग्याने हा साधू संत नव्हता, कोणता संत नव्हता, कुठला साधू नव्हता, हा एक अधर्मी होता आणि हा प्रत्येक हिंदूंच्या आया बहिणीवरची इज्जत लुटत होता आणि कितीतरी धर्मांतरण करून छळ करत होता आणि अत्याचार करत होता. या सन्मानमध्ये या औरंग्याची कबर, या गुलामी, त्याची गुलामी या भारत देशामध्ये कुठलीच त्याची कबर राहू नये आणि या महाराष्ट्रामध्ये जे छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याची जी कबर आहे, पण त्याचा मृत्यू झाला होता अहिल्यानगर येथे आणि त्याला तिथं जाळ जाळण्याच्या ऐवजी त्याची मृतदेह करून तिथं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याला पुरण्यात आलं, पण ते पूर्णपणे तिथं नाही आणि त्याची कबर तिथं बांधून त्याला चांगलं रूप देण्यात आलं. ते कबर सरकारने या प्रशासनाला विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने विनंती आहे की विनंतीला मान देऊन ती कबर उद्ध्वस्त करावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद बजरंग दल मैदानमध्ये उतरलेला आहे आणि काही दिवसामध्ये जर प्रशासनाने ते कबर हटवली नाही तर बजरंग दलाने पुन्हा पूर्णपणे बाबरीची पुनरावृत्ती करून कार सेवा संभाजीनगरच्या दिशेने कूच करेल आणि प्रशासनाला अल्टिमेटम राहील. बजरंग दलातर्फे विनंती करण्यात येत आहे विश्व हिंदू परिषद बजरंग दल सकाळ समाज समाजाच्या वतीने की काला काही दिवसामध्ये तुम्ही विचार करावा आणि प्रशासनाला विनंती करून त्यांनी तिथली कबर हटवावी, अन्यथा बजरंग दलच्या वतीने.
छत्रपती संभाजीनगरकडे कूच करून ते बजरंग दलाच्या वतीने ते कबर जे आहे तोडफोड करून त्याची तिथं नायनाट केला जाईल, ही विनंती आम्ही प्रशासनाला सांगणार आहोत. आणि ह्या तालुक्या स्तरावर, जिल्हा स्तरावर, पण संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभरामध्ये असे निवेदनं देणार आहोत. निवेदनं चालू आहेत, ते निवेदनं देणार आहोत. तर प्रशासनाला विनंती आहे, आपण ते कबर आपण त्या विचारपूर्वक उद्ध्वस्त करावी, अन्यथा बजरंग दलाच्या वतीने ते कबर उद्ध्वस्त करण्यात येईल. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराज.